नमस्कार, माझे नाव इशिता सुरेंद्र पाटोळे. मी आता 10वीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव माध्यमिक विद्यामंदिर कुंभारखाणी बुद्रुक. माझ्या भाषणाच्या विषयाचे नाव आहे भारताची विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील भरारी. ईश्वर हा सृष्टीचा निर्माता आहे. त्याची शक्ती अमर्याद आहे. सृष्टीच्या निर्मितीबरोबरच तिचे पालनपोषण आणि सहारे तोच करतो. आज विज्ञान ब्रह्मा, विष्णू, महेशालाच आव्हान देत आहे. कृत्रिम गर्भधारणेतून टेस्ट ट्यूब बेबी उत्पन्न करून त्याने ब्रह्माला ललकारले आहे. आज विज्ञानाच्या क्षेत्रात भारत सातत्याने प्रगती करीत आहे. विज्ञान म्हणजे एखाद्या विषयाचे विशेष ज्ञान होय. विज्ञान हे एक वरदान असून मानवासाठी ते कामधेनूप्रमाणे आहे. भारतात विज्ञानाची परंपरा अनादी काळापासून अस्तित्वात आहे. हडप्पा व मोहेंजोदारो येथील उत्खननात सापडलेले पुरावे हे सिद्ध करतात की त्या लोकांना विज्ञानाची समज होती. प्राचीन भारतातील विज्ञानाच्या सर्वात मोठ्या कामगिरीपैकी एक म्हणजे महर्षी सुश्रुत यांनी शोधलेली शस्त्रक्रिया. आज जग त्यांना शस्त्रक्रियेचे जनक म्हणते. नागार्जुने रसायनशास्त्राला जन्म दिला. माणूस आणि विज्ञान एकत्र विकसित होतात. वेबर म्हणतात की तत्वज्ञानाशिवाय विज्ञान हे एकता किंवा संघटना नसलेल्या गटासारखे आहे. आत्म्याशिवाय शरीर आहे, त्याचप्रमाणे तत्वज्ञानाशिवाय विज्ञान हे शरीराशिवाय आत्म्यासारखे आहे. सिंधू संस्कृतीच्या काळात धातुकर्म, कापड उत्पादन, इमारत बांधकाम आणि वाहतूक व्यवस्था विकसित झाली होती. भारताला त्याच्या प्राचीन कामगिरीपासून ते चांद्रयानच्या प्रक्षेपणापर्यंत यशाचा मोठा इतिहास आहे. विज्ञानाच्या असंख्य कामगिरीमुळे भारत हा 2022च्या जागतिक नवोन्मेष निर्देशकात 40व्या क्रमांकावर आहे. भारताने विज्ञानाच्या सर्व क्षेत्रात विक्रम प्रस्थापित केले आहेत. परंतु आज आपण विज्ञानाच्या प्रमुख कामगिरीबद्दल बोलू, ज्या पुढील प्रमाणे आहेत. संरक्षण क्षेत्रातील कामगिरी. आधुनिक युगातील सर्वात शक्तिशाली देश तो आहे ज्याने आपले संरक्षण क्षेत्र अधिक मजबूत केले आहे. स्वीडनस्थित think tank Stockholm International Peace Research Institute SIPRI नुसार जगातील 9 देशांकडे अण्वस्त्रे आहेत, ज्यात भारताचाही समावेश आहे. स्टॉकहोम इंटरनॅशनल पीस रिसर्च या अहवालानुसार लष्करी क्षेत्रात सर्वाधिक खर्च करणारा भारत हा अमेरिका व चीन नंतर जगातील तिसरा सर्वात मोठा देश आहे. भारतीय हवाई दल हे जगातील चौथे सर्वात मोठे हवाई दल आहे. हवाई दलाच्या लढाऊ विमानांपैकी राफेल, तेजस, सुखोई मिग 29 आणि मिग 21 यांचा समावेश आहे. भारतीय सैन्याबद्दल बोलायचे झाले तर ग्लोबल फायर पॉवर रँकिंगमध्ये भारत हा जगातील चौथा सर्वात मोठा देश आहे.
कोणत्याही देशाचा सुरक्षेचा आणि व्यापाराचा मार्ग समुद्रातून जातो, म्हणून नौदलाची भूमिका महत्त्वाची असते. भारतीय नौदल हे दक्षिण आशियातील सर्वात शक्तिशाली सैन्य आहे. जागतिक शांतता आणि समृद्धीचे सामूहिक ध्येय साध्य करण्यासाठी भारत मित्र राष्ट्रांशी सहकार्य करतो. भारताच्या तिन्ही सैन्याने America, Britain, France, Russia, Nepal यांसारख्या देशांसोबत युद्ध सराव सुरू ठेवला आहे. भविष्यातील आव्हानांना तोंड देण्यासाठी भारताच्या संरक्षण मंत्रालयाने अग्निपथ योजना सुरू केली आहे. सध्या भारत संरक्षण क्षेत्रात अधिक मजबूत झाला असून आणि स्वावलंबी झाला असून त्याने तो कोणत्याही आव्हानांना तोंड देण्यासाठी सक्षम आहे. आता पाहूया कृषी क्षेत्रातील कामगिरी. भारत हा कृषीप्रधान देश आहे. येथे बहुतेक लोकसंख्या खेड्यांमध्ये राहते. विज्ञान आणि तंत्रज्ञान यांच्या वापरामुळे भारताने कृषी क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली आहे. भारताने कृषी क्षेत्रात जागतिक स्तरावर स्वतःचे स्थान निर्माण केले आहे. भारत सध्या अन्नधान्याच्या बाबतीत पूर्णपणे स्वावलंबी झाला असून धान्य निर्यात करणाऱ्या देशांपैकी एक आहे. दुग्ध उत्पादनात भारत हा प्रथम क्रमांकावर आहे. डाळींच्या लागवडीयोग्य जमिनीत प्रथम क्रमांकावर आहे. तसेच कापसाच्या संकरित जाती विकसित करण्यात प्रथम क्रमांकावर आहे आणि एकूण खत वापरात भारत हा जगात चौथ्या क्रमांकावर आहे. परजीवी शेती, फर्टिगेशन, कृत्रिम बियाणे आणि अनुवांशिकदृष्ट्या सुधारित बियाणांना प्रोत्साहन देण्यात विज्ञानाने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. सध्या भारत हा पूर्णपणे सेंद्रिय शेतीकडे वाटचाल करत आहे. शास्त्रज्ञांनी शेतीला रोजगाराशी जोडले आहे. सध्या भारतात कृषी क्षेत्रात रोजगाराच्या प्रचंड संधी उपलब्ध आहेत. तसेच भारताची अंतराळ क्षेत्रातील कामगिरीही तितकीच महत्त्वाची आहे. आकाशात उडणे आणि जमिनीवर बोलणे कोणाला आवडत नाही? ही स्वप्ने पूर्ण करण्यासाठी आपल्या अवकाश शास्त्रज्ञांनी काय काय केले नाही? मंगलाच्या कक्षेत यशस्वी झालेला भारत हा आशियातील पहिला देश आहे. भारताने सुमारे 70 देशांचे उपग्रह प्रक्षेपित केले आहेत. भारताकडे PSLV आणि GSLV सारखे अत्यंत यशस्वी उपग्रह प्रक्षेपित करण्याची वाहने आहेत. भारत हा उपग्रह प्रक्षेपणाच्या बाबतीत जगात चौथ्या क्रमांकावर आहे. भारताची अंतराळ कार्यक्रमाची प्राथमिकता देशाला विकसित करणे आणि स्वावलंबी बनवणे ही आहे. एवढे बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.